मनापासून ऐका आणि स्वतःला रिलेट करा. मला माहिती नाही स्पीकर काय बोलणार आहे, कारण त्यांनी फक्त विषयाचं हे टाकलंय. आणि मला भारी असं म्हणजे वाटायला लागलं की अरे खरंच सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण किती मुखवटे परिधान करतो आणि ऍक्च्युली चेहरा बदलतोय का? नाही बदलत. पण आपलं प्रत्येक जण आजचा विषय स्वतःशी रिलेट करा आणि स्वतःमध्ये बघा काय काय चेंजेस करायला पाहिजे ते. खरं तर इथंच करायला पाहिजे. आणि आजचा विषय घेऊन येणार आहेत शशिकला पाटील ताई, योग शिक्षिका आहेत, शिक्षिका पण आहेतच.
गुड मॉर्निंग सर्वांना. आजच्या सेलिब्रिटींना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. गुड मॉर्निंग रोज आपलं असतं आणि गुड मॉर्निंग म्हटलं की अंगामध्ये एक छानपैकी उत्साह, चैतन्य येतो आणि सगळा दिवस आनंदानं घालवण्यासाठी आपल्याला एनर्जी मिळते. एक तरी पण एनर्जी ड्रिंक घेतो आणि दुसरी गोष्ट, आपण या ठिकाणी फ्युएल स्टेशनवरती आपल्या स्वतःमध्ये पण मनात असू दे, मेंदूला असू दे, भावनेला असू दे, सगळ्याच गोष्टींना एनर्जी पुरवतो. तर याचा जो विषय आहे मुखवटा आणि चेहरा, तर ऍज अ प्रोफेशनल टीचर असल्यामुळं बऱ्याच गोष्टी शाळेमध्ये उपक्रमाच्या स्वरूपात चाललेल्या असतात. तसंच छोटा उपक्रम असतो की विद्यार्थ्यांना, अगदी छोट्या विद्यार्थ्यांना सुरुवातीला आलेल्या शाळेत बोलतं करण्यासाठी, त्यांचा शब्दसंग्रह विकसित करण्यासाठी छोटे छोटे टॉपिक नाटुकल्यांच्या स्वरूपात, अभिनयाच्या स्वरूपात आम्ही मांडतो, त्या मुलांकडून करवून घेतो. मग उंदीर आणि सिंहाची गोष्ट असेल, टोपीवाल्याची गोष्ट असेल, आणखीन काही असेल. आणि जेव्हा त्या विद्यार्थ्यांना भूमिका वाटल्या जातात तेव्हा प्राण्या पक्ष्यांच्या भूमिका असतील त्या गोष्टीमध्ये, तर त्या पाहणाऱ्या छोट्या विद्यार्थ्यांना पण ते प्राणी पक्षी वाटावेत म्हणून त्यांना आम्ही मुखवटे लावतो. वाघाचा मुखवटा, कोल्ह्याचा मुखवटा, सिंहाचा मुखवटा, आणि मग त्या मुखवट्याच्या आडून ती मुलं त्यांचे संवाद बोलत असतात. थोड्या वेळानं नाटुकलं संपतं, मुखवटे निघतात, ते विद्यार्थी आणि विद्यार्थी होऊन जातात. पण या गोष्टी करत असताना थोडंसं मी रिलेट केलं की वास्तविक जीवनात मगाशी जसं ताई म्हणाल्या तसं वास्तविक जीवनात सुद्धा वारंवार क्षणाक्षणाला आपण वेगवेगळे मुखवटे चढवत असतो. आजचं जग तर अगदी मुखवट्यांचं जग झालेलं आहे. परवा अर्चिता मॅडमच्या टॉपिकमध्ये सोमवारीच मला वाटते त्यांनी ह्या की मागच्या मला आठवत नाही, पण एक उदाहरण सांगितलं तर ते मला फार भावलं की फोटो काढायचे असतात आणि वेगवेगळे रेट पण असतात. तर सगळ्यात महाग फोटो 50 रुपयाचा असतो की जसा दाखवायचा आहे तसा काढायचा फोटो, तो जसा आहे तसा काढायचा फोटो स्वस्त असतो, तो कोणी काढून घेत नाही. आहे त्याच्यापेक्षा छान दिसायचा तो काही जण काढून घेतात आणि जसा दाखवायचा आहे तिकडे मात्र रांग लागलेली असते, तो सर्वात महाग असतो. याचा अर्थ काय, आपण जसे आहोत तसं दिसायला आपल्यालाही आवडत नाही आणि दुसऱ्याला दाखवायलाही आवडत नाही.
आपण जसे आहोत त्याच्यापेक्षा छानच दिसायला आवडतं आपल्याला. मोबाईलमध्ये फोटो काढत असताना सुद्धा रेग्युलर कॅमेऱ्यात वेगळा येतो फोटो, आणखीन वेगवेगळ्या ऍप्समध्ये वेगवेगळे येतात फोटो. तर त्या स्नॅप काहीतरी आहे, मी काय ते वापरत नाही, पण मुली वापरतात, बघितलं की त्यामध्ये बरेच असे मेकअप केलेले एकदम फ्रेश असे चेहरे येतात त्यामध्ये, पण कसेही असलो तरी. आणि मग ते आपल्याला आवडतात ते फोटो, हा ह्यात छान येतो फोटो. म्हणजे वास्तव ते आहे का? तो एक मुखवटाच झाला. मुखवटे म्हणजे नेमकं काय? आपण वास्तविक जीवनात काही चेहऱ्यावरती मुखवटे लावून फिरतो का? नाही. पण काही वेळा त्या भूमिकेची ती गरज असते. आता एखाद्या स्त्रीचंच आपण उदाहरण घेऊ. घरी ती गृहिणी असते, पण त्यासोबतच ती वर्किंग वुमन पण आहे आजकाल. ती व्यापारी असते, एखाद्या व्यापाराचं दुकान चालवत असते, एखाद्या ठिकाणी ती रिसेप्शनिस्ट म्हणून काम करत असते, एखाद्या ठिकाणी नर्स असते, एखाद्या ठिकाणी टीचर असते, एखादी पोलीस सुद्धा असते. मग त्या ठिकाणी ती माता आहे, तिचं हृदय कोमल आहे म्हणून पोलीस असणाऱ्या स्त्रीनं आपल्या कार्यालयाच्या ठिकाणी रोडवरती ट्रॅफिक सांभाळत असताना, गर्दीच्या ठिकाणी, दंग्याच्या ठिकाणी जर त्या कोमल हृदयानं ती वावरली तर तिचं कर्तव्य पूर्ण होईल का? ती तिच्या पदाला न्याय देईल का? नाही. मग अशा ठिकाणी अशा वेळी भूमिकेची गरज म्हणून सुद्धा आपल्याला मुखवटे धारण करावे लागतात. ती भलेही ती आई कोमल असेल, भलेही ती सौम्य असेल, परंतु त्या ठिकाणी पोलीस म्हणून कर्तव्य बजावत असताना मात्र तिला कठोर व्हावं लागतं, कठोर भूमिका घ्यावी लागते त्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्थेचं पालन करण्यासाठी, लोकांना ते लोकांकडून पण करवून घेण्यासाठी. हे काय आजकालच नाही, तर आपण रामायणाच्या काळामध्ये सुद्धा हे उदाहरण पाहू शकतो. जेव्हा समुद्रातून पलीकडे लंकेला जायचं होतं रामांना सीता शोध घेण्यासाठी संपूर्ण वानर सेना घेऊन, तेव्हा त्या समुद्राच्या काठावरती 3 दिवस प्रभू श्री रामचंद्र त्या समुद्राची आळवणी करत होते की मला मार्ग दे, मला पथ दे, मला सहाय्य कर पलीकडे लंकेला जाण्यासाठी. तर आणखीनच खवळला, आणखीनच खवळला. त्याला आपलं सामर्थ्य जास्त वाटत होतं ना, त्याच्याकडे सामर्थ्य होतं, त्याच्या सामर्थ्याचा मुखवटा लावलेला होता त्यानं. तेव्हा लक्ष्मणानं सांगितलं की दादा, हा उन्मत्त झालेला समुद्र आहे, त्याला विनंती करून मार्दव दाखवून उपयोगाचा नाही, तो उन्मत्ततेनं आपल्या ताकदीनं अहंकारी बनलेला आहे. आणि त्यावेळी प्रभू श्रीरामांनी आपल्या धनुष्याची प्रत्यंचा ताणली आणि जेव्हा बाण लावला तेव्हा तो खवळलेला समुद्र शांत झाला आणि त्यानं त्यांना सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं, किंबहुना ते केलं सुद्धा. म्हणून संत तुलसीदास म्हणतात की बिनु भय होय ना प्रीत.
जे ज्या ठिकाणी म्हणजे प्रभू श्रीराम उन्मत्त होते का, प्रत्येक ठिकाणी आपली ताकद दाखवत होते का? नाही. पण त्या ठिकाणी जी भूमिका, तो प्रसंग, त्या भूमिकेची गरज म्हणून त्यांना तो ताकद दाखवण्याचा मुखवटा धारण करावा लागला. परंतु त्यांना आपल्या मूळ गुणावरती प्रत्येक वेळी. आता दैनंदिन जीवनात पण तसंच आहे. आपल्या भूमिकेची गरज म्हणून आपल्याला काही मुखवटे धारण करावे लागतात. परंतु आजकाल आपण जर आपल्या आजूबाजूला पाहत गेलो तर मुखवटे, मुखवटे आणि मुखवटेच. सगळं जगच मुखवट्याचं झालेलं आहे. व्यक्तीने मुखवटे चढवले, मार्केटनं मुखवटा चढवलेला आहे, आहारानं मुखवटा चढवलेला आहे, विचारानं सुद्धा मुखवटा चढवलेला आहे. विचारांचे सुद्धा मुखवटे आहेत, विचारांचं सुद्धा मार्केटिंग होतंय. प्रत्यक्ष विचार जगणं, विचार ठेवणं, विचार करणं अलग झालेलं आहे. आणि माईकवरून, स्टेजवरून विचार सांगून मोठा गल्ला खिशात घालून प्रसिद्धी मिळवणं हेही सुरू आहे. तर हे मुखवटे गरजेचे आहेत का गरजेचे नाहीत? मगाशी मी जसं म्हणाले की काही वेळा भूमिकांची गरज म्हणून आपल्याला मुखवटे धारण करावे लागतात. मूळ स्वभाव वेगळा, परंतु भूमिका आलेली आहे, कर्तव्य आलेलं आहे. तर विजय कांबळे सरांना किती जरी सगळ्यांशी सौजन्यानं वागावं वाटलं तर एखाद्या गर्दीच्या ठिकाणी आणि दंगा घडलेल्या ठिकाणी त्यांची ड्युटी असेल तर सौजन्यानं, दादा तुम्ही जरा शांत राहता का असं म्हणून चालणार आहे का? बिलकुल चालणार नाही. तिथं दंडुकाच काढावा लागणार आहे. परवा मी बसनं प्रवास करत होते. बस म्हटलं की कंडक्टर, तिकीट, गर्दी, आरडाओरड आणि वैतागणं ह्या गोष्टी आपल्याला माहीतच आहेत आणि आपण त्या समजतो की हा हे असंच होणार आहे. इथं प्रत्येक ठिकाणी तिकिटाच्या वेळी सुट्ट्या पैशावरून वाद, पुढं सरकण्यावरून वाद त्या कंडक्टरशी, आणि मग ते कंडक्टर वैतागतात. पण परवा बसमध्ये मला वेगळंच दृश्य दिसलं. ते कंडक्टर दादा सगळ्यांना तिकीट द्यायचे, सुट्टे पैसे अगदी नम्रतेनं मागायचे, नसले तरी स्वतः खिशामधलं त्या पाकिटामधलं शोधून द्यायचे आणि तिकीट देताना रामकृष्ण हरी म्हणायचे. बऱ्याच जणांना ते काय म्हटले किंवा आपल्यालाच म्हटले हे लक्षात यायचं नाही, तर ते दुसऱ्यांदा पुन्हा रामकृष्ण हरी म्हणायचे. त्यांना अपेक्षित होतं की समोरच्यांना पण रामकृष्ण हरी म्हणून तेवढेच भाव शुद्ध ठेवावे, आपल्यालाही तसाच रिस्पॉन्स द्यावा. आणि मग आश्चर्यानं कोणी भेटले की दादा तुम्ही पण म्हणा ना रामकृष्ण हरी, असं ते ते म्हणून घ्यायचे. मला ते इतकं दृश्य आवडलं की अरे वा, ह्याच गर्दीमध्ये हाच माणूस स्वतःचा बीपी वाढवून घेतला असता, इतरांचं वाढवलं असता, इतरांनी त्याचा बीपी कितीही वाढवण्याचा प्रयत्न केला तरीही ते रामकृष्ण हरी म्हणून किती सेटल राहतायत, किती सेटल राहतायत आणि इतरांना पण किती सेटल राहण्यास मदत करतायत. हा त्यांचा मूळ स्वभाव असेल किंवा भूमिकेची गरज म्हणून त्यांनी मुखवटा धारण केला असेल, नाही माहिती. पण जरी मुखवटा असला तरी छान मुखवटा आहे.
असा मुखवटा जर धारण केला तर किती चांगली आहे गोष्ट. त्यांना गर्दी हाताळायची आहे, त्यांना ते सगळं स्ट्रेस लेवल आहे, पण त्या क्षणाला सुद्धा त्या व्यक्तीनं किती सुंदर तो मुखवटा धारण केलाय. भलेही तो मुखवटा असला तरी तो ओरिजिनल चेहराच वाटतो आणि मला नाही वाटत की तो मुखवटा असेल तर तो चेहराच आहे. तर ज्या ठिकाणी कर्तव्याच्या ठिकाणी आपल्याला ओरिजिनल चेहऱ्यानं वावरणं शक्य आहे, ओरिजिनल भूमिकेनं वावरणं शक्य आहे, तिथं आपण ओरिजिनल भूमिकेनं वावरूया. आपल्या घरी सुद्धा आपण बाहेरून कर्तव्य बजावून घरात येतो, महिला असेल पुरुष असेल, पण घरात आल्यानंतर आपण आई आणि बाबाच असतो ना, सून असतो, सासू असतो, म्हणजे जे काही नाते असतील तिथं आपण त्या भूमिकेत यायला पाहिजे. बाहेरून घरात येताना जसं टू व्हीलरवरून उतरताना आपलं हेल्मेट आपण काढून ठेवतो आणि मग घरात प्रवेश करतो, अगदी त्याच पद्धतीनं हे कर्तव्याचे किंवा आपल्या भूमिकेचे बाहेर ज्या समाजात वावरत असताना ज्या भूमिका धारण केलेल्या आहेत आपण, त्यांचे मुखवटे आपण घराबाहेरच ठेवून घरात आपण आपल्या ओरिजिनल चेहऱ्यानं वावरलं तर घरातला आनंद घरातच राहील, घरातला आनंद बाहेर जाणार नाही. जर आपण खऱ्या चेहऱ्यानं वावरायचं ठरवलं प्रत्येकच ठिकाणी तर शक्य नाही. बघा, नाटक, सिनेमे आपण बघतो, सिरियल्स बघतो, आजकाल रील्स पण बघतो, त्यातलं काही खरं असतं का हो? काहीच खरं नसतं, तरीही आपण ते फार आवडीनं बघतो, त्यात रममाण होतो, एकरूप होतो, कारण त्यांनी त्या भूमिकेसाठीचा मुखवटा, तो अभिनय, तो मेकअप, ती वेशभूषा, ते संवाद फेकण्याचं कौशल्य, त्यातल्या भाव, हे सगळं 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 कष्टाने तिथं सादर केलेलं असतं. आणि मग आपण त्यासाठी टाळ्याही वाजवतो. अगदी तो इमोशनल सीन असेल तर डोळेही ओलावतात, तो मारामारीचा सीन असेल तर काही ठिकाणी आपले ऍक्शन व्हायला लागतात, त्या ठिकाणी व्हिलन असेल तर आपल्याला त्याचा रागही यायला लागतो. म्हणजे त्यांनी त्या भूमिकेला अगदी छान न्याय दिलेला असतो. त्या चित्रपटात हिरो त्यानं कितीही आदर्श कॅरेक्टर निभावलेलं असेल तरी रिअल लाईफ मध्ये तो हिरो तसा हिरो असेल याची काही गॅरंटी आहे का? काहीच नाही. पण त्याला आपण मात्र हिरो म्हणून समजत असतो, त्याच्या गुणांचं कौतुक वाटत असतं आपल्याला, त्याचं अनुकरण करायला पाहिजे असतं. व्हिलन आपल्याला तो वाईट दिसत असतो, दुष्ट दिसत असतो, त्याचा रागही येत असतो, पण त्याच्या पाठीमागचं चित्र वेगळं असू शकतं. निळू फुले नावाचा अगदी गुणी अभिनेता, गुणी म्हटल्यानंतर काहींच्या कपाळावर आठा सुद्धा येतील, गुणी की अवगुणी म्हणून. मी गुणी हा शब्द अगदी जाणीवपूर्वक वापरला कारण त्यांनी त्यांच्या भूमिकेला अतिशय न्याय दिला. व्हिलन अगदी परफेक्ट बसवला, विलन अगदी परफेक्ट त्यांनी दर्शवला प्रेक्षकांना. त्याचबरोबर त्यांनी अगदी ते व्यसनाधीनतेचा सुद्धा छान अगदी अभिनय केला. पण रिअल लाईफ मध्ये त्यांनी कधीही दारूच्या ग्लासला स्पर्श केलेला नव्हता. इतकंच नव्हे तर ते समाजवादी विचारानं प्रेरित होऊन त्या विचारानं जगणारी व्यक्ती होती. पण आपण त्यांना जीवनभर, आयुष्यभर त्यांच्या पश्चात आजही विलन म्हणूनच बघतो. जे मुखवटे आणि त्याच्या पाठीमागचे चेहरे अत्यंत तफावत असण्याची दाट शक्यता असते. जसं हे पडद्यावरचं दृश्य आणि वैयक्तिक त्याच्या जीवनातील वास्तव ह्याचं आपण इथं वर्णन केलं, अगदी तसंच आम आदमीच्या बाबतीत सुद्धा सुरू असतं.
बरं बरं. नुसती पण प्रश्नामध्ये
स्वार्थापोटी भूमिकेची गरज म्हणून आपण मुखवटे धारण केले पाहिजेत, गरजेचं असतं, त्याशिवाय कर्तव्य पूर्ण होत नाही.
कोण राहिलं कुठं झालं संध्याकाळी. हां, संध्याकाळी चिकन करणार आहे.
परंतु स्वार्थापोटी आपण ह्या भूमिका, हे मुखवटे धारण करणं फार वाईट आहे. स्वार्थासाठी आपण अगदी एखाद्या दुःखद प्रसंगी बोलवायला गेलेल्या ठिकाणी सुद्धा चेहऱ्यावरती आपण भाव आणलेले आहेत, पण मनातनं वेगळंच सुरू आहे, तर त्याच्या दुःखात आपण मनापासून सहभागी होऊ शकणार नाही.
काय रुपये झाले काय करते?
एखाद्याच्या आनंदाच्या प्रसंगी आपण गेलोय, हा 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 करून हसतो, हातात हात देतोय, बुके देतोय, परंतु मनातून द्वेषाचे भाव आहे, मनातून वेगळंच यायला लागलेलं आहे. चेहऱ्या पाठीमागचा तो मुखवटा आहे, मुखवटा वेगळा आहे आणि त्याच्या पाठीमागचा चेहरा वेगळा आहे. तर याचे परिणाम समोरचा आपल्याकडे, आपण हसतोय, आपल्या फ्रेश मुखवट्याकडे बघतोय, तो फ्रेश आहे, परंतु आपल्या मनात आपला जो ओरिजिनल चेहरा आतमध्ये आहे मुखवट्याच्या, त्याचे परिणाम आपल्या शरीरावरती, आपल्या मनावरती, आपल्या मेंदूवरती वेगवेगळ्या पद्धतीनं होत असतात. शेटे सर सांगतात, डॉक्टर सर सांगतात नेहमी इथं टॉपिकमध्ये की त्या त्या गोष्टींचे त्या त्या पद्धतीनं आपले अंतस्रावी ग्रंथी काम करतात, असं शेटे सर नेहमी सांगत असतात. त्या त्या पद्धतीनं भाव बदलले की डॉक्टर सर सांगतात, केमिकल लोच्या वर्णन सांगत असतात. ह्या सगळ्या गोष्टींचा कळत न कळत आपल्या आरोग्यावरती परिणाम. मग अशी मी म्हटलं की मार्केटनं सुद्धा मुखवटा धारण केला आहे. पॅकेट छान छान आलेले आहेत, त्याच्यावरती लेबल छान छान आलेले आहेत, खरं खोटं माहिती नाही, वाटेल ते सगळं लिहिलेलं आहे. कुठल्या ब्रँड बद्दल किंवा एखाद्या प्रॉडक्ट बद्दल मला जेलसी नाही, पण बोर्नविटावरती किती काय काय लिहिलेलं आहे, किती त्याचे गुण लिहिलेले आहेत, काय काय जाहिरातीमध्ये पण ते किती दाखवतात. खरंच तेवढे गुण आहेत का त्याच्यामध्ये, खरंच तेवढे उपयोग आहेत का? पण जाहिरात केवढी मोठी आहे, हा मुखवटा झाला. त्याच्या उलट डायनोचे एवढे सारे गुण आहेत, एवढे सारे छान परिणाम आहेत, एवढे सारे रिझल्ट आहेत, पण जाहिरात कुठं दिसत नाही, मुखवटा कुठेही दिसत नाही. खरा चेहरा आहे, खरा चेहरा पण त्या डायनोला बोलता येत नाही.
आपण बोललं पाहिजे, आपण त्या डायनोचा खरा चेहरा दाखवला पाहिजे. हे माहीतच नाहीये आपल्याला की ह्या मुखवट्याच्या पाठीमागं खरा चेहरा काय आहे. त्याचबरोबर भाजीपाला असू देत, धान्य असू देत, ताईंनी आहारावरती कितीतरी व्याख्यानं दिलेली आहेत. आपण ऐकतोय की आज शेतीची किती अवस्था बत्तर झालेली आहे, दूध दुभत्यांची अवस्था किती वाईट आहे, भेसळ किती होतीये, त्या जनावरांच्या पोटात काय जातंय आणि निर्माण होणारं दूध त्याच्यामधून किती घटक मिळत आहेत, त्या अन्नातून किती घटक मिळतात आपल्याला, भाज्यातून किती घटक मिळतात, त्यात रंग किती चाललेत, केमिकल्स किती चाललेत, पेस्टिसाइड, फंगिसाइड, हे सगळं त्याच्यासोबत आपल्या आतमध्ये किती चाललंय आणि मग ते आतमध्ये गेल्यानंतर आपल्या आरोग्यावरती काय काय परिणाम करायला लागलेला आहे. हे सगळं आपल्याकडे रोज यंत्रणा नाही. आपण सगळं शुद्ध म्हणून खायला लागलेलो आहे, चांगलं म्हणून खायला लागलेलो आहे. विचार सुद्धा रोज आपण मालिका पाहणार, रील्स पाहणार, न्यूज चॅनलवरचे त्या भडक भडक बातम्या पाहणार, ते दृश्य पाहणार, समाजामध्ये सुद्धा वर्तमानपत्रामधले मथळे तसेच वाचणार. ते आपल्या पोटामध्ये आणि आपल्या डोक्यामध्ये आपण सगळे मुखवटेच घालायला लागले, सगळं भेसळयुक्त घालायला लागले, ओरिजिनल चेहरे ओरिजिनल काही घालत नाहीये. मग आपल्या आतमध्ये काय होणार आहे? शारीरिक आरोग्य तर बिघडणारच आहे, बिघडतच चाललेलं आहे, दिसतंय समाजात आपल्याला, स्वतःवरूनही दिसतंय. इथे येणारे बहुतांश लोक त्या कारणानं चाललेले आहेत. मानसिक आरोग्य सुद्धा बिघडत चाललेलं आहे, संयम सुटत चाललेला आहे, रागद्वेष वाढत चाललेले आहेत, भावनांचा उद्रेक होत चाललेला आहे. आणि मग ह्या सगळ्या गोंधळामध्ये आपल्याला काय आशेचं किरण, मग हे सगळं कुठं शुद्ध भेटावं, काय करावं, असा प्रश्न निर्माण होता ना मनामध्ये. पण आता आपण जे 300-325 लोक इथं जॉईन आहोत, आपल्याला काहीच काळजी नाही, आपल्या कुटुंबांना पण काही काळजी नाही, कारण आपली सकाळच होते ती योगानं, वर्कआउटनं आणि फ्युएल स्टेशननं. फ्युएल स्टेशनवरती आपल्याला काय पोटात घालावं हेही सांगितलं जातं, करून घेतलं जातं. डोक्यात काय घालावं हे नुसतं सांगितलं जात नाही, छान छान रोज डोक्यात घातलं जातं. घर बसल्या रोज आपल्याला सत्संग मिळतो, सुसंगती मिळते, छान मनावरती आणि आपल्या स्वयंपाकावरती, आपल्या पूर्ण कुटुंबावरती छान संस्कार होतात. या ठिकाणी आपल्या फ्युएल स्टेशनवरती आपल्याला आपण घरातून आवरून जात असताना जसं रोज आरसा बघून बाहेर जातो, छान दिसतोय की नाही, त्या फ्युएल स्टेशनवरती आपल्याला रोज वेगवेगळ्या प्रकारचे आरसे दाखवले जातात. शेट्टी सर, व्यायाम, गठे, नियम, वेळा, हे सगळे आरसे दाखवत असतात. आणि मग आपण त्या आरशात भेटलो की अरे इथं काहीतरी बिघडलंय, अरे ते सगळं दुरुस्त करायला लागतं. पण जसं आपण रोज आणि वारंवार आरशात बघतो स्वतःला, इथं वेगवेगळे आरसे दाखवतात बघा. त्या मॅरेथॉनच्या सेशन मध्ये असेल, त्या मॅरेथॉनच्या फ्लायर मध्ये असेल, त्या ठिकाणी वजनाचा आरसा, तुमच्या आहार चार्टचा आरसा, तुमच्या चीट डेचा आरसा, हे सगळं दाखवलं जातं.
डॉक्टर सर वेगवेगळ्या संस्था, हवामान, ऋतू, बदल, चर्या ह्या सगळ्या गोष्टींचा आरसा दाखवतात. वेगवेगळ्या लोक एक्सपिरियन्स शेअर करत असताना आपण कसे होतो, कसे काय चुकलं आणि काय दुरुस्त केल्यानंतर परिणाम किती छान झाला हा आरसा दाखवतात. म्हणजे आपला सुद्धा तिथं प्रत्येक गोष्टीत आपल्याला आरसा दिसतो. आणि मग हा मुखवटा की चेहरा, हा मुखवटा की चेहरा, आपण रोज त्या आरशामध्ये ताडून पाहतो, निरखून पाहतो आणि मग जिथं कर्तव्याच्या ठिकाणी मुखवटा गरजेचा आहे तेवढाच वापरायचा, इतर ठिकाणी आपला चेहरा ओरिजिनल, सुंदर, सात्विक, सकस आणि हेल्दी असा बनवायचा. ह्या सगळ्या गोष्टींचे संस्कार आपल्याला या ठिकाणाहून व्हायला लागले. हे मी माझं भाग्य समजते की मी या गोष्टी अनुभवल्या, ह्याचा फायदा करून घेतला आणि त्या अनुभवातूनच हा टॉपिक मांडावा असं आज मला वाटलं. या ठिकाणी इथंच थांबते. आणखीन एक गोष्ट, ह्या सगळ्या नात्यांच्या खोट्या मुखवट्यांच्या जगात एक मात्र बिना मुखवट्याचं नातं असतं बरं का, ते म्हणजे मैत्रीचं.
निवड मग आपण.
रागावणं, रुसणं, जे हक्क दाखवणं, चिडणं, काही असलं, कोणताही स्वार्थ असतो. इथं फ्युएल स्टेशन आणि याचा वर्ग आणि यावरची सगळी लोक भलेही कुठूनही असेना, भलेही प्रत्यक्षात कधीही त्यांना बघितलेलं नसेना, पण त्यांचं आपलं एक मैत्रीचं नातं जमलेलं आहे आणि हे असंच वृद्धिंगत व्हावं ही अपेक्षा ठेवते आणि थांबते.
कारण रिअल आणि घ्यावं लागणार लई आहे बर का. आणि आता शशिकला ताई सांगत होत्या ना, मला ते पॅकिंगचं नातं लई भारी वाटलं. खरंच आता सगळ्यांच्याकडे घरात लगबग आहे बर का. आणि ही सगळी लगबग चालू आहे की आपण दीपावलीचा फराळ कसा छानपैकी बनवू, छानपैकी सगळ्यांच्या ह्याच्यात पोटात घालू. आता बघा, मगाशी सांगितलं खाण्यापिण्याच्या बाबतीत. आता सगळ्यांनी पहिलाचे जरासे दीपावलीचे दिवस आठवा, काय काय होतं, किती पीठ तयार केली करायची, आता बुंद्या पाडायच्या, बाकी सगळ्या गोष्टी घरात बनवायच्या.
अंडी आहे का संपली?
आता नाही, आता टनानं बुंद्या बनतायत माहितीये तुम्हाला.
ठीक आहे.
माझ्या भावाचं बेकरी होती, आता नाहीये, पण असे टनानं बुंद्या बनवायची आणि आता लोक बुंदीच घालायला लागलेत ऍक्च्युली त्या पाकात. पण इकडे बनवल्या बनवल्या पाकात टाकलेली दूध दुधाचे पदार्थ बनवणार आहेत. खरंच सांगते, म्हशी जादा दूध देत नाहीत, गाई जादा दूध देत नाहीत. आता तुम्हाला वाटेल आता जादा दूध द्यायला लागलेत म्हणून, किती भेसळ खाणार आहे आता.
आपल्या
त्यामुळे आत्ताचा जो आहे की नाही मुखवटा काही आणि ओरिजिनल काही आहे, जरा रिअल काही आहे, चेहरा काही आहे आणि मुखवटा काही आहे. शॉपिंगला गेल्यानंतर जरा असं ओळखा आणि मग आपली दिवाळी पण लय भारी होणार आहे. भारी. आणि डोळ्यात अंजन घातलंय शशिकला.